मेहकर येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गुरु शिष्याच्या संयुक्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम उपक्रमाने साजरी करण्यासाठी फुले आंबेडकर संयुक्त महोत्सव समिती 2025 स्थापन करण्यात आली. ज्यामध्ये अध्यक्ष म्हणून आरती दीक्षित तर कार्याध्यक्षपदी संदीप गवई यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मेहकर येथे शासकीय विश्रामगृहामध्ये आयोजित बैठकीच्या अध्यक्षस्थानी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई हे होते. बैठकीचं प्रास्ताविक सभा संयोजक रवींद्र वाघ यांनी केलं. संयुक्त जयंती महोत्सव समिती 2025 स्थापन करणं, रितसर लाऊडस्पीकर वाजवणं व मिरवणुकीसाठी पोलीस परवानगी घेणं, 11 एप्रिल 2025 ते 14 एप्रिल 2025 या कालावधीत विविध सामाजिक उपक्रम आयोजित करणं, लोकवर्गणी जमा करणं व समाज उपयोगी कार्यक्रम राबवणं यासह अनेक विविध ठराव करून सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आले. महात्मा फुले व आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समिती मेहकर येथे स्थापन करण्यात आली. या समितीची पुढील कार्यकारिणी अध्यक्ष आरती दीक्षित, कार्याध्यक्ष संदीप गवई, उपाध्यक्ष अख्तर कुरेशी, नितीन बोरकर, सचिव गजानन सरकटे, गौतम पैठणे, सहसचिव देवानंद वानखेडे, रमेश गवई, कोषाध्यक्ष कुणाल माने, तर संघटक म्हणून प्रकाश सुखधाने, संदीप राऊत, तर सदस्य अस्लम गवळी, आरिफ शहा, अरुण डोंगरे, सुनील वनारे, महेंद्र वानखेडे, श्रीकेसन लाटे, कांचनताई मोरे, वंदनाताई माने, लक्ष्मी कस्तुरे, प्रतिभा गवई, उषा सगट, आम्रपाली गवई, रेखा गवई, सल्लागार ज्येष्ठ पत्रकार फिरोज शहा, पत्रकार रवींद्र वाघ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. या बैठकीचं सूत्रसंचलन पत्रकार रवींद्र वाघ यांनी केले, तर आभार तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक संदीप गवई यांनी मानले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे गुरु महात्मा फुले आणि बाबासाहेब या दोघाही महापुरुषाच्या एकाच महिन्यात जयंती उत्सव येत आहे आणि ही जयंती उत्सव 134वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव आहे. या दोन्ही महापुरुषाची जयंती तथागत ग्रुप सामाजिक संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीप भाऊ गवई यांच्या अध्यक्षाखाली या मेहकर तालुक्यामध्ये उत्सव समिती स्थापन करण्यात येत आहे. ही संघटना सामाजिक संघटना असल्यामुळे या सामाजिक संघटनेच्या द्वारे हे जयंती उत्सव साजरे करण्यात येत आहे. ही संघटना इतर जयंती उत्सव समितीच्या याचा आणि या जयंती उत्सव समितीचा कोणताही सहभाग नाही आणि विरोध नाही. ही आमची संघटना ही सामाजिक संघटना आहे आणि सामाजिक संघटना आम्हाला महाराष्ट्रभर पसरवायची आहे आणि या माध्यमातून आम्हाला सामाजिक संघटनेच्या मार्फत महापुरुषांच्या महाराष्ट्रभर जयंत्या साजऱ्या करायच्या आहे. म्हणून मेहकर तालुक्यात सुद्धा जयंती साजरी करायची आहे आणि जयंती उत्सव समिती स्थापन झालेली आहे.
Star 24 Fast News Madhav Khabia.